राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात आज पुन्हा मोठा बदल झालेला असून उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला आज सर्वाधिक 4800 रुपयांचा दर मिळतोय. खरीपाची पेरणी घटल्यानं सोयाबीनचे बाजारभाव आता त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली. उमरखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी मानोरा. आवक झाली बघा फक्त 33 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 4052 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो 4400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो बघा, पुढील बाजार समिती जी काय आहे ती आहे त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा 389 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 2500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4368 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 408 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3250 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4450 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अहमपूर. आवक झाली बघा 497 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अहमपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4442 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी मंगळूर पीर. आवक झाली बघा 458 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4405 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे उमरखेड. आवक झाली बघा फक्त 50 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्याकडे मलकापूर. आवक झाली बघा फक्त 56 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3480 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4385 रुपये प्रति क्विंटल. पुढील जी काय बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा 900 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4010 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4390 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा फक्त 32 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक झाली बघा 41 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4200 रुपये प्रति क्विंटल.